नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपले VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ttk या कंपनीच्या लिक्विड Ossomin suspension या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या Ossomin सस्पेन्शनमध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत, या Ossomin सस्पेन्शनचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे, आपण याचा वापर आपल्या कुठल्या पशूंमध्ये करायला पाहिजे आणि या औषधाचे आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे पशुपालक असतील की त्यांनी या लिक्विड Ossomin सस्पेन्शनचा आपल्या पशूंमध्ये वापर केलेलाच असेल आणि ज्यांनी नसेल केलेला, आपण जर हा पूर्ण व्हिडिओ पाहिला तर निश्चितच आपण आपल्या पशूंमध्ये या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी वापर करणार. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड Ossomin सस्पेन्शनमध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला कॅल्शियम दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, यामध्ये आपल्याला मॅग्नीज दिलेले आहे, मॅग्नेशियम दिलेले आहे, iodine दिलेले आहे, iron दिलेले आहे, selenium दिलेले आहे आणि zinc दिलेले आहे. मित्रांनो, आपण या लिक्विड ओसोमिनचा वापर आपल्या शेळीमध्ये, मेंढीमध्ये, आपल्या कालवडींमध्ये, आपल्या दूध देणाऱ्या गायींमध्ये, आपल्या गाभण गायींमध्ये, आपल्या म्हैसमध्ये, या सर्व पशूंमध्ये आपण याचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. त्यासोबतच आपल्या गोठ्यामध्ये जर आपले कोंबड्या असतील किंवा आपलं जर त्या ठिकाणी पोल्ट्रीचा व्यवसाय असेल तर आपण आपल्या कोंबड्यांमध्ये सुद्धा या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि आपल्या कोंबड्यांना सुद्धा या औषधाचे त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Ossomin लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला या लिक्विडचे कुठले फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला लिक्विड ओसोमिनचा होणारा जो काही पहिला फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढ करण्यासाठी आपण या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या Ossomin लिक्विडमध्ये आपल्याला कॅल्शियम दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ करण्यासाठी या लिक्विडचा आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये होतो. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल, त्यामुळे आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल, आपले पशु ताजे व्यालेले असतील, त्यांच्या शरीरामध्ये मिनरलची कमतरता असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल, त्यानंतर आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असेल, तर अशा कुठल्याही स्थितीमध्ये आपण जर आपल्या पशूंमध्ये या लिक्विड ओसोमिनचा वापर केला तर निश्चितच आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ करण्यासाठी या लिक्विड ओसोमिनचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या सर्व दूध देणाऱ्या पशूंमध्ये या लिक्विड ओसोमिनचा वापर करू शकतो. यामध्ये गाई असेल, म्हैस असेल, शेळी असेल, मेंढी असेल, या सर्वांमध्ये या लिक्विडचे अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात.
त्यामुळे आपल्याला जर आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कुठेही कमतरता दिसत असेल तर आपण अवश्य या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला 100% चांगले रिझल्ट हे पाहायलाच मिळतील. मित्रांनो, लिक्विड ओसोमिनचा दुसरा आणि महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे या लिक्विडच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे रिप्रोडक्टिव्ह परफॉर्मन्स आहे, गर्भधारणेचा दर सुधारण्यासाठी आपण या लिक्विड ओसोमिनचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, या लिक्विडमध्ये जे काही मिनरल्स दिलेले आहेत, कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, manganese, magnesium, iron, iodine, zinc, selenium या सर्वांची गरज आपल्या पशूंना त्यांच्या रिप्रोडक्टिव्ह परफॉर्मन्स सुधारण्यासाठी नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला आपल्या ज्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणेसंबंधित समस्या दिसत असतील, यामध्ये आपले पशु अवेळी माजावर येत असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो सोट आहे तो व्यवस्थित येत नसेल, आपल्या पशूंमध्ये वारंवार रिपीट होत असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणेसंबंधित कुठल्याही समस्या असतील तर त्या पशूंमध्ये सुद्धा आपण या लिक्विड ओसोमिनचा वापर करून आपल्या पशूंना नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, लिक्विड ओसोमिनचा तिसरा आणि महत्त्वाचा जो काही फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंच्या इम्युनिटीची वाढ करण्यासाठी आपण या लिक्विडचा वापर करू शकतो. यामध्ये आपल्याला selenium दिलेले आहे, zinc दिलेले आहे, तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढून आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही तणाव असेल तर तो देखील कमी करण्यासाठी या लिक्विड ओसोमिनचा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची जी हेल्थ आहे तर ती चांगली ठेवण्यासाठी करू शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या हाडांचा विकास करण्यासाठी यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस दिलेले आहे. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी आपल्याला या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्या गोठ्यामध्ये आपले जर कालवडी रेडी असतील, शेळ्या मेंढ्या असतील, त्यांचे पिल्ले असतील, त्यांच्यामध्ये आपल्याला त्यांच्या वजनाची वाढ करायची असेल, त्यांना निरोगी ठेवायचे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड ओसोमिनचा अवश्य आपल्या पशूंमध्ये वापर करा. आपल्याला निश्चितच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या लिक्विड ओसोमिनचा वापर आपल्या जर पोल्ट्रीमध्ये त्या ठिकाणी करणार असाल तर आपल्या कोंबड्यांमध्ये त्यांचे अंड्याचे जे काही प्रोडक्शन आहे तर ते वाढवण्यासाठी आपल्याला या लिक्विड ओसोमिनचा अतिशय चांगला फायदा आपल्या या कोंबड्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. सोबतच आपल्या कोंबड्यांचे जे काही अंडे आहेत तर त्याचे जे बाहेरचे शेल आहे तर त्याची जी क्वालिटी आहे तर ती सुधारण्यासाठी देखील या लिक्विड ओसोमिनचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा नक्कीच पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्या जर पोल्ट्रीमध्ये आपल्या अंडी देणाऱ्या कोंबड्या असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या लिक्विड ओसोमिनचा अवश्य वापर करा. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला निश्चितच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळते. सोबतच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारे जे काही मेटाबॉलिक आजार आहेत तर त्यांना टाळण्यासाठी देखील आपण या लिक्विड ओसोमिनचा वापर करू शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम या तीन घटकांची खूप जास्त त्या ठिकाणी गरज वाढलेली असते आणि हे घटक जर त्या ठिकाणी कमतरता झाली तर आपल्या पशूंमध्ये त्यांना मेटाबॉलिक आजार होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. त्यामुळे आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये जर या ossomin औषधाचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये होणारे जे काही मेटाबॉलिक आजार आहेत यामध्ये हायपोकॅल्शिमिया असेल, ग्रास टिटेनी असेल, हायपोफॉस्फेटिमिया असेल यांसारख्या आजारांपासून आपल्या पशूंना दूर ठेवण्यासाठी आपण या लिक्विड ओसोमिनचा वापर करून आपल्या पशूंना त्या ठिकाणी सुद्धा सुंदर असे फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आपण या लिक्विड ओसोमिनचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर त्यांचे दुधाचे उत्पादन वाढतेच, सोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट वाढवण्यासाठी देखील या लिक्विड ओसोमिनचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या फॅट कमी लागण्याच्या समस्या पाहायला मिळत असतील तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या Ossomin लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करा, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगला फायदा हा नक्कीच मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या जे गाभण पशु आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा आपण Ossomin लिक्विडचा वापर करू शकतो. मित्रांनो, Ossomin लिक्विडच्या वापरामुळे आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या गर्भाचा विकास चांगल्या करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये रक्ताची वाढ करण्यासाठी, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या गर्भाला जे काही पोषक आहार पाहिजे तर तो देण्यासाठी देखील या लिक्विड ओसोमिनचा आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा हा नक्कीच होतो. मित्रांनो, आपण या Ossomin लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये होणारा जो काही महत्त्वाचा फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंच्या दोन वेतांमधील जे काही अंतर आहे तर ते कमी करण्यासाठी देखील आपल्याला या Ossomin लिक्विडचा चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांच्या रिप्रोडक्शन संबंधित समस्या कमी करायच्या असतील तर आपण अवश्य या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी सुद्धा वापर करा. आपल्याला निश्चितच सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड Ossomin या लिक्विडची जी काही पॅकिंग आपल्याला त्या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल आहे तर यामध्ये 1 लिटर असेल, 4.5 लिटर असेल किंवा 10 लिटर असेल तर या पॅकिंगमध्ये त्या ठिकाणी आपल्याला हे Ossomin liquid available आहे. आणि मित्रांनो, या औषधाचा जे काही कॉस्टिंग आपल्याला पडते तर ते देखील मार्केटमध्ये असणारे जे काही जवळपास सर्व कॅल्शियम आहेत तर त्यांच्या तुलनेमध्ये अतिशय कमी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. कारण मित्रांनो, या लिक्विड ओसोमिनचा जो काही डोस आहे तर तो खूपच कमी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि या औषधाचे रिझल्ट अतिशय सुंदर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, लिक्विड Ossomin जे आहे तर ते आपल्याला बनाना फ्लेवरमध्ये त्या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर यामुळे हे लिक्विड जे आहे तर ते खाण्यासाठी आपल्या पशूंमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. मित्रांनो, लिक्विड ओसोमिनच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या गायींमध्ये किंवा म्हैसमध्ये या लिक्विड ओसोमिनचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 30 मिली दिवसातून एकच वेळा याप्रमाणे या लिक्विड ओसोमिनचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजेच मित्रांनो, आपल्याला 1 लिटरची जी काही Ossomin लिक्विडची बॉटल आहे तर ती जवळपास 1 महिना आपल्या पशूंसाठी त्या ठिकाणी सफिशियंट ठरते आणि त्यामुळे या लिक्विड ओसोमिनची जी काही कॉस्टिंग आहे तर ती त्या ठिकाणी आपल्याला अतिशय कमी पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडी असतील, रेडी असतील, आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील यांच्यामध्ये या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 ते 10 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड ओसोमिनचा वापर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा कालवडी रेडींमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. आणि मित्रांनो, आपण जर आपल्या पोल्ट्रीमध्ये या लिक्विड ओसोमिनचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 ते 15 मिली याप्रमाणे आपण आपल्या पिल्लांमध्ये या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी आपण चांगला फायदा हा देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये लिक्विड ओसोमिनचा वापर कुठे करायला पाहिजे, या औषधाचे कुठले फायदे पाहायला मिळतात, या औषधाचा वापर आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे, डोस कसा द्यायला पाहिजे, तर या विषयावरती सविस्तर माहिती आज आपण घेतलेली आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये या लिक्विड ओसोमिनचा त्या ठिकाणी वापर नसेल केलेला तर आपण एकदा अवश्य या औषधाचा वापर करून पहा. या औषधाचे जे काही रिझल्ट आहेत तर ते अतिशय सुंदर आपल्याला पाहायला मिळतात आणि या औषधाचे जे कॉस्टिंग आहे तर ते देखील अतिशय कमी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे आपल्याला कमी खर्चामध्ये सुंदर रिझल्ट या लिक्विड ओसोमिनचे आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.